रत्नागिरी जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत चांगली कामगिरी केली असून आता आपण रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदार संघात प्रत्येकी आमदार रवींद्र चव्हाण यांनी रत्नागिरीत कार्यकर्त्यांना केलं आम्हाला दुसऱ्या पक्षाची तुलना करायची नाही तर आपल्या पक्षाची क्षमता वाढवायची आहे असंही त्यांनी सांगितलं जसा ठाणा जसा पालघर याच पद्धतीने रत्नागिरी सुद्धा कोणाच्या आहे हे नेत्यांच्या हातात नाहीये हे नेता सगळं करू शकत नाही हे सर्व करण्याची ताकद आणि क्षमता कोणामध्ये आहे तर मेहनत करणार आहे या छोट्या कार्यकर्त्यामध्ये तुम्ही आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की होय आम्हाला त्या दिशेने जायचं आहे तर ते सहजपणे शक्य आहे मी तुम्हाला खात्रीने सांगतो की हे करणं आणि हे अनुभवणं तुम्हाला आम्हाला सर्वांना या पाच वर्षात अनुभवायचं आहे या पाच वर्षात अनुभवायचं याचा अर्थ असा आहे की आम्ही आमच्या पुढच्या पिढीला काय देतो हे हो। फार महत्वाचं आहे आमच्या पुढच्या पिढीला आम्हाला चांगलं भविष्य पक्षाचं देणं गरजेचं आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवणं गरजेचं आहे कोणाला तरी ग्रामपंचायतीच सदस्य व्हायचं असेल कोणाला तरी जिल्हा परिषदेवरती जिल्हा परिषदेचं सदस्य व्हायचं असेल कोणाला तरी पंचायत समिती व्हायचं असेल कोणाला नगरसेवक कोणाला नगराध्यक्ष व्हायचं असेल परंतु हे एक गोष्ट लक्षात घ्या विचार करत असताना पक्षाला कुठे नुकसान होणार नाही याची पूर्ण दखल घ्या स्पर्धा ही असलीच पाहिजे स्पर्धा ही असल्याशिवाय स्पर्धेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकता येत नाही परंतु ती स्पर्धा कशी असली पाहिजे तर ती आपल्यामध्ये नको आपली स्पर्धा जी आहे ती विरोधकांबरोबर असली पाहिजे आपली स्पर्धा ही आपल्या विरोधात असणाऱ्या लोकांबरोबर असली पाहिजे हा विचार कुठेतरी करणं अत्यंत कर गरजेचं आहे म्हणजे आपणा सर्वांना विनंती आहे की तुम्ही आम्ही सर्वजण या गोष्टीचा विचार जर आज केला आणि या गोष्टीचा संकल्प करून जाणं अत्यंत गरजेचं आहे तुमच्या सारखे सक्षम कार्यकर्ते सक्षम पदाधिकारी रत्नागिरीमध्ये आहेत मला खात्री आहे की हा रत्नागिरी जिल्हा हा तुम्ही आम्ही सर्वजण या ताकदीवरती सहजपणे जिंकू शकतो आम्हाला आम्हाला आमची ताकद आमची क्षमता आम्हाला दुसऱ्यांची तुलना करायची गरज नाही कोण मोठा आहे कोण छोटा आहे याची तुलना करू नका आम्हाला आम्हाला जे संघाने आहे की आम्हाला कोणाची रेष पुसायची गरज नाही आपली जी रेष आहे ना तिलाच मोठं करायचं आहे ती एवढी मोठी करा की मग सगळं सोपं आहे आणि म्हणून मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा मी आपल्या सर्व रत्नागिरीमधील असणाऱ्या दोन्ही जिल्ह्यामधील कार्यकर्ते पदाधिकारी या सर्वांचे खूप खूप आभार मानायला आलो आहे की तुमच्या तुमच्या असणाऱ्या त्यागात आणि समर्पणातूनच आणि तुमच्या सारख्या असणाऱ्या असंख्य महाराष्ट्रातील अशा कार्यकर्त्यांमुळेच की ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष आदेशाबरोबर वो राहणं पसंत केलं यांच्यामुळेच आज महायुतीचा हा जो विजय आहे विजय शक्य झालाय आणि म्हणून आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एवढीच विनंती करणार आहे की गट हे सगळे सोडा पक्षामध्ये प्रत्येकाला संधी आहे तीन वर्षानंतर हा बदल हा नेहमी आहे त्यामुळे या बदलाबरोबर चालायला आपल्याला शिकलं पाहिजे त्या बदलाबरोबर ज्या नेतृत्वाच्या सानिध्यात आपण काम करतो त्याला त्याला आपला नेतृत्व प्रमुख अध्यक्ष पार्टी असल्यामुळे अध्यक्षाच्या नेतृत्वात आपल्याला पुढे जायचं असतं त्यामुळे प्रत्येकाने त्याच गोष्टी लक्षात ठेवून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला सामोरे जा भारतीय जनता पार्टी प्रदेश नेतृत्व हे तुमच्या बरोबर आहे प्रदेशाने दिलेलं जे उद्दिष्ट आहे प्रत्येक विधानसभेमध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त हे प्राथमिक सदस्य करणं यासाठी एक वेगळ्या पद्धतीच्या रचना याची आपण सर्वांनी तयारी करायला हवी प्रत्येक कार्यकर्त्याने पदाधिकाऱ्यांनी त्याचा प्रवास वाढवणं अत्यंत गरजेचं आहे होतील प्राथमिक सदस्य असं नाही मला करायचे आहेत मला लोकांपर्यंत जायचं आहे मला लोकांना पटवून द्यायचं आहे की भारतीय जनता पार्टीची विचारसरणी काय राष्ट्रप्रथम पक्ष नंतर आणि त्यानंतर स्वतः हे तर रत्नागिरीने तर सिद्ध केलाय तुम्हाला आम्हाला सर्वांना लोकांपर्यंत पुन्हा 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 ही विचारधारा लोकांपर्यंत नेली पाहिजे ही विचारधारा हिला अजून वृद्धिंगत करणं हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे आणि त्यासाठी प्राथमिक सदस्यत्व ही सर्वात मोठी भूमिका करते या संपूर्ण जिल्ह्यामधील असणाऱ्या तिनेही या जिल्ह्यातून असणाऱ्या तीन आणि वरतून असणाऱ्या दो, दोन अशा दोन्ही असणाऱ्या विधानसभेमध्ये जवळजवळ पन्नास हजारापेक्षा पेक्षा जास्त करणं रोज या सगळ्या गोष्टीची आपल्याला माहिती अपडेट ही जिल्हाध्यक्षांकडे नेहमी येत राहते त्यामुळे एकही दिवस खंड न पाडता या प्रक्रियेचा भाग बना आपले प्रदेशाचे अध्यक्ष यांनी दीड कोटी प्राथमिक सदस्य करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे त्यामधलं या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फक्त अडीच लाख फक्त अडीच लाख हे आपल्याकडे असणार उद्दिष्ट आहे त्यामुळे मला खात्री आहे की आपण सर्वजण त्या दिशेने त्या पूर्ण ताकदीने प्राथमिक सदस्यता या विषयामध्ये जास्तीत जास्त लक्ष द्या आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी जे आपण सर्वांनी केलेले ठराव आहेत ते ठराव नक्की पूर्ण होतील याची मलाही पूर्ण खात्री आहे आणि माझेही त्याला अनुमोदन आहे धन्यवाद जय हिंद जय भारत कोकणातील ताजा घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका